नई जिंदगी भागामध्ये पिरजादे पेट्रोल पंपाच्या समोरच्या साईडला या ठिकाणी हे प्रगती स्टील आणि कादरी हॉस्पिटल आहे. लोकांचे असे हाल होत आहेत. हे या ठिकाणी कादरी हॉस्पिटलच्या बाजूने एक पावसाळी नाला होता, तो बुजवल्यामुळे ही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. लोकांचे हाल होत आहेत. पावसाळ्यामध्ये दरवर्षी हे हाल होत असल्यामुळे प्रशासनाने यावर तोडगा काढावा आणि लवकरात लवकर इथला जो पावसाळी नाला होता तो पावसाळी नाला पूर्ववत करावा, जेणेकरून नागरिकांचे हाल होणार नाहीत. धन्यवाद.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.